महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी व भारतातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पहा, सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे आजची. PM किसान योजनेचा 20वा हप्ता व NamoShetkari योजनेचा 6वा हप्ता या दिवशी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, महाराष्ट्राची न्यूज आहे, शेतकऱ्यांसाठी अगदी महत्त्वाची न्यूज आहे. कारण पहा, आज ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर या ठिकाणी PM किसान आणि NamoShetkari योजनेची रक्कम जमा होण्याच्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर पहा, जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा, जर या यादीमध्ये तुमचा जर जिल्हा असेल तर बघा, एकूण या ठिकाणी महाराष्ट्रामधील जे काय 36 जिल्हे आहे त्या 36 जिल्ह्यापैकी 18 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्या पैसे जमा होणार आहे. तर त्या 18 जिल्ह्यामध्ये तुमचे नाव आहे का नाही एकदा पाहून घ्या. आणि उर्वरित जे काय 18 जिल्हे आहे त्या 18 जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये 2 हप्ते या ठिकाणी जमा होणार. आता या प्रश्नाचे सर्व उत्तर शेतकऱ्याला मिळणार की हप्ता नेमकं किती मिळणार, नमोचे किती मिळणार, PMचे किती मिळणार. आणि ज्या शेतकऱ्याचे हप्ते रखडलेले आहे त्यांना पुन्हा जर त्यांचे हप्ते मिळवायचे असेल तर त्यांना एक काम देखील करावं लागणार. शासनाने एक अट घालण्यात आलेली आहे, 20वा हप्ता फक्त या शेतकऱ्याला मिळणार जो शेतकरी हे काम करणार. तर कोणतं आहे ते काम, कोणते हप्ते तुम्हाला मिळणार, सर्व माहिती फक्त अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ खूप छोटा आहे. चला तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नमोचा आणि PMचा 20वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार. तर बघा, PM किसानचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता उद्या लवकर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा जी काय PM किसान योजना आणि NamoShetkari Yojna या योजनेचे पैसे हे सरकारकडून आता मिळणार आहेत. बघा, मागच्या नमोच्या 6व्या हप्त्याला आणि PMच्या 19व्या हप्त्याला वेळ लागला होता. बघा, वेळ लागला होता, सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. परंतु सरकारकडून सांगण्यात आले आहे की आता नमोचा 7वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकर त्या ठिकाणी येण्याची दाट शक्यता आहे. आता शक्यता म्हणजे बघा, या जे काय 18 जिल्हे आहेत तर या 18 जिल्ह्यांच्या ठिकाणी पैसे मिळणार. बघा, आपण एका मिनिटामध्ये या ठिकाणी जिल्हा यादी जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी बघा, उद्यासाठी निवडले आहेत. जर या जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा नसेल तर बघा, तुमचा जिल्हा जर नसेल तर पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला पुढील 18 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडले जाणार आहे. परंतु उद्या जे 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार त्याची यादी आज जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून ठेवायचं आहे. म्हणजे की बघा, तुमचे रेशन कार्डची KYC करायची आहे, म्हणजे की तुम्हाला हप्त्या मिळण्यात अडचण येणार नाही.
तर बघा, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक प्रश्न देखील पडलेला आहे. बघा, तर त्यांना तर मोठी खुशखबर मिळालेली आहे, ती म्हणजे PM किसानचा 20वा आणि NamoShetkari योजनेचा 7वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, अशी प्रशासनाने या ठिकाणी वर्तवली आहे. बघा, तर याचे कारण जर तुम्हाला जर सांगायचे झाले तर लवकर हप्ता का मिळणार? पहा, जी काय पेरणी आल्याने, बघा, जी काय पेरणी आलेली आहे या पेरणीमुळे तुम्हाला लवकर हप्ता या ठिकाणी मिळायला लागलेला आहे. पहा, पेरणीला पैसे नसते हा उद्देश लक्षात घेऊन राज्य सरकार व केंद्र सरकार आता या ठिकाणी बघा उद्याच पहिल्या टप्प्यात या 18 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना 4000 रुपये सोडले जाणार आहेत. आता बघा, शेतकऱ्यांना वाटत होतं की 4 महिन्यातून एकदा हप्ता येतो म्हणल्यावर वेळ लागेल, परंतु बघा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी जे काय बी भरण आहे हे मिळण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आता बघा, केंद्रात पण भाजप सरकार, महाराष्ट्रात पण भाजप सरकार आहे, यांनी दोघांनी विचार करून शेतकऱ्यांना पेरणीला थोडाफार सरकारचा हातभार लागावा याकरिता लवकर पैसे सोडण्याचे ठरले आहे. यामध्ये आपल्या राज्यातील 36 जिल्हे आहेत. बघा, या जिल्ह्यातील 2 टप्पे करण्यात आलेले आहे. म्हणजे की बघा, आता 18 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उद्या पैसे मिळणार. एका मिनिटामध्ये आताच लगेच आपण यादी देखील पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 20वा नमोचा जे काय 7वा हप्ता आहे तो उद्या दुपारी 3 वाजता 18 जिल्ह्यामध्ये सोडला जाणार आहे. आता बघा, जे काय पैसे सोडले जाणार आहे याचे महत्त्व कारण म्हणजे हे पैसे एकदम 36 जिल्ह्यामध्ये सोडताना बँकामध्ये अडकले जातात. बघा, एखादी जर 36 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले तर पैसे बँकामध्ये अडकले जात आहेत. बघा, त्यामुळे 2 टप्प्यामध्ये हे पैसे वाटले जाणार आहे. आता कोणकोणत्या बघा कोणकोणत्या 18 जिल्ह्यांमध्ये हे पैसे मिळणार आहेत, बघा त्या 18 जिल्ह्यांची यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, कोणत्या 18 जिल्ह्यात उद्या नमोचे 2000 आणि PMचे 2000 असे टोटल 4000 रुपये या ठिकाणी मिळणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. आता शेतकरी मित्रांनो पहा, माहिती समोर येत आहे, मान्सून पाऊस जवळ येत आहे. पेरणीची तयारी करत असताना शेतकऱ्यांना बिये खते या ठिकाणी खरेदी करण्यासाठी थोडाफार हातभार लागावा म्हणून या ठिकाणी हे पैसे सरकार या ठिकाणी पाठवत आहे. तर बघा, आपण जिल्हा यादी पण या ठिकाणी पाहणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो लक्षामध्ये घ्या, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मिनिटातच आपण यादी पाहणार, परंतु तत्पूर्वी जाणून घ्या. बघा, राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कालच एक मोठी बैठक झाली. या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आणि PMचा 20वा हप्ता उद्या दोन्ही हप्ते देण्यात येण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. तर बघा, आता शेतकरी मित्रांनो या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, SMS येऊ शकतो, तुमचा जिल्हा या 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये असणार आहे का? बघा, सर्वांनी लक्षपूर्वक बघा मित्रांनो, आता या सर्व शेतकऱ्यांना 36च्या 36 जिल्ह्यामध्ये पैसे येण्यामध्ये अडचण निर्माण होती हे प्रश्नाला आता कळून चुकलं, त्यामुळे 18 जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे वाटप होणार. आता ते कोणते 18 जिल्हे आहेत ते एकदा पाहून घेऊया. आता बघा, या 18 जिल्ह्यात तर पैसे येणार, पण जे काय उर्वरित 18 जिल्हे आहे बघा, तर त्या 18 जिल्ह्यांमध्ये पैसे बघा वाटणार आहेत. बघा, अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न आहे की उर्वरित जे काय 18 जिल्हे आहेत तिथे पैसे कधी जमा होणार? तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की काही मोजक्या बँकांमध्ये पैसे सोडले जाणार. आता बघा, तर जे काय आता 18 जिल्हे आहेत तर या 18 जिल्ह्यांना पैसे मिळणार पुढील आठवड्यात, पण उद्या काही या ठिकाणी जे काय बँका आहे तर काहीच बँकांना या ठिकाणी पैसे सोडले जाणार. आता जर ह्या बँका जर या ठिकाणी तुमच्या असतील, तुमचं पासबुक जर या बँकेमध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता जाणून घ्या, जर बँक जे आहे बघा तुमच्या बँका आहे का ती देखील यादीत जाहीर झालेली आहे. तर बघा, यादीमध्ये तुमची बँक पण असली पाहिजे, तुमचा जिल्हा पण असला पाहिजे, तरच तुम्हाला हप्ता मिळणार. तर दोन्ही पण यादी आपण या ठिकाणी एका मिनिटात पाहून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा, राज्यामधील जे काय बँका आहे, आता जे काय सरकार आहे, सरकारला माहीत झालेलं आहे की सर्व बँकांमध्ये जर सोबतच जर पैसे जर सोडले तर या ठिकाणी जे काय बँका आहे या बँकामध्ये पैसे अटकले जातात. आता बघा, यासाठी खबरदारी म्हणून राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने दोघांनी मिळून 12 खाजगी बँका व 12 सरकारी बँका बघा निवडले आहेत. तर फक्त याच बँकेमध्ये उद्या पैसे सोडले जाणार आहेत. तर मग ते बँका कोणत्या आहेत यामध्ये बँकाचे लिस्ट सांगण्यात आले आहे. बघा पहिल्या आता बघा पाहिल्यानंतर लगेच आपण या ठिकाणी 18 जिल्हे पाहूया. आता आपण काय करूया, सर्वात प्रथम जे काय बँका आहे हे बँकांची यादी पाहून घेऊया. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पहिलीच बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. येथे जर तुमचं पासबुक असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर इंडियन बँक जी काय इंडियन बँक आहे येथे पण तुम्हाला पैसे मिळणार आहे जर तुमचं खाते असेल. आता या ठिकाणी पुढील बँक पाहून घेऊया, इंडियन ओव्हरसीज बँक. आता इंडियन ओव्हरसीज जी काय बँक आहे तर तिथे पण या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया, आता जी काय सेंट्रल बँक आहे बघा, तर येथे पण तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता पुढील बँक आहे कॅनरा बँक. बघा, आता जी काय कॅनरा बँक आहे येथे जर तुमचं खाते असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता जी काय आपण पटापट या ठिकाणी पाहून घेऊया. आता जी काय युनियन बँक आहे, युनियन बँकमध्ये पण या ठिकाणी हप्ता मिळणार आहे.
आता बघा, आपण जिल्ह्याची यादी पण या ठिकाणी पाहणारच आहोत. तर बघा, आता बँक ऑफ बडोदा, बघा, बँक ऑफ बडोदामध्ये जर तुमचं खाते असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता बघा, पंजाब नॅशनल बँकमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. आता बघा, ICICI जी काय बँक आहे, येथे जर तुमचं खाते असेल तर तुम्हाला पैसे मिळणार. आता पुढील बँक आहे बघा HDFC bank, इथे जर तुमचं जर पासबुक असेल तर या ठिकाणी पैसे मिळून जाणार. आता बघा कोटक, बघा कोटक महिंद्रा बँक पण या ठिकाणी समाविष्ट आहे. आता बघा, जिल्हा सहकारी बँकेमध्ये पण या ठिकाणी जे काय शेतकरी वर्ग आहे यांचे खाते असते तेथे पण या ठिकाणी पैसे मिळणार. आता जे काय बँक आहे ती बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पण या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता बघा, बँक ऑफ इंडिया BOI इथे पण या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता ह्या बँकेमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याचे खाते आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पण या ठिकाणी पैसे मिळणार आहे. आता बघा, एक महत्त्वाची बँक ती म्हणजे भारतीय डाक विभाग. आता भारतीय डाक विभाग म्हणजे की पोस्ट बँक, पोस्ट बँकमध्ये पण या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचं खाते असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला सुद्धा उद्या पैसे येण्याची दाट शक्यता आहे. आता बघा, तुम्हाला या 18 कोणकोणत्या जे काय जिल्हे आहे पैसे मिळणार आहेत, बघा त्याची यादी देखील आलेली आहे, ती आपण झटपट पाहूया. तर बघा, तर या ठिकाणी कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी पण शेतकऱ्यांना NamoShetkari योजनेचा हप्ता देण्यास ठरला आहे. बघा, त्यामुळे उद्या दुपारी 3 वाजता हा हप्ता येण्याची शक्यता प्रशासनाने या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन एक आनंदाची बातमी पण ती म्हणजे की बघा, 2000 रुपये 2000 रुपये असे डायरेक्ट 4000 रुपये या ठिकाणी सोडले जाणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदा पाहून घ्या, त्यातील या ठिकाणी पहिला जो काय जिल्हा आहे बघा, यादी जाहीर या ठिकाणी करण्यात आलेली आहे, तो म्हणजे की नांदेड. बघा, यादी आपण सांगणार आहोत. बघा, पहिला जिल्हा आहे नांदेड. ज्या शेतकऱ्याने आधार कार्डला बँक खाते लिंक केले आहे बघा, त्या शेतकऱ्यांना आता PM किसान योजनेचा 20वा NamoShetkari योजनेचे पैसे येणार. त्यानंतर बघा, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर दुसरा जिल्हा आहे. आता या ठिकाणी तिसरा जिल्हा या ठिकाणी आहे तो म्हणजे की जालना. बघा, तिसरा जिल्हा आहे जालना आणि चौथा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर, पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे की पालघर, सहावा आहे तो म्हणजे की ठाणे. बघा, ठाणे सातारा जिल्हा आहे. बघा, सातवा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की कोल्हापूर जिल्हा, आठवा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की सातारा आणि नववा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की सोलापूर, दहावा काय जिल्हा आहे तो म्हणजे की रत्नागिरी जिल्हा. आता 11वा जिल्हा या ठिकाणी पाहून घ्या, तो म्हणजे की या ठिकाणी बघा सिंधुदुर्ग. आता 12वा जिल्हा आहे तो म्हणजे की गडचिरोली. बघा, आता 13वा जिल्हा या ठिकाणी पाहून घ्या तो म्हणजे की उस्मानाबाद आहे. आता 14वा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की गोंदिया. आता बघा, जे काय आता अकोला 16वा जिल्हा आहे तो म्हणजे की या ठिकाणी बघा अमरावती, म्हणजे की बघा अकोला पण जिल्हा या ठिकाणी आहे. आता जे काय 17वा जिल्हा आहे तो म्हणजे की अहमदनगर. बघा, आणि 18वा जिल्हा आहे तो म्हणजे की चंद्रपूर. बघा, तर ह्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी उद्या पैसे येणार आहेत.
आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या या बँकामध्ये जर खाते असेल तुम्हाला हप्ता मिळेल आणि जे काय तुमचं पासबुक आहे हे जर तुमच्या त्या बँकेमध्ये जर असेल आणि तुमचा जिल्हा जर आलेला असेल यादीमध्ये, तुम्हाला उद्या हप्ता मिळून जाणार आहे. सर्वात महत्त्वाची महाराष्ट्र या ठिकाणी न्यूज आहे. ही होती आजची अपडेट. धन्यवाद.